नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या योगदंड विवाह सोहळ्यानिमित्तानं विविध पूजाविधी आणि उत्सव साजरे करण्यात येतात. परंतु समाजामध्ये आजही एक वर्ग असा आहे जो वंचित आहे. दररोज एक वेळच्या अन्नासाठी त्याला संघर्ष करावा लागत असताना मकर संक्रांतीसारख्या सणाला गोडाधोडाचा विचारही करू शकत नाही. यामध्ये अंध, अपंग, भिक्षुक तसंच कुष्ठरोगी वसाहतीतील महिलांना आस्थाच्या वतीनं मकर संक्रांती निमित्तानं शेंगापोळी, कडक भाकरी, गरगट्टा पुलाव अशा अन्नाचं वाटप करण्यात आलं. तसंच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना मकर संक्रांती निमित्त या प्रकारे अन्न वाटप करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून सोलापूरचे डीसीपी राजन माने, नंदा गोविंद लाहोटी यांच्या वतीनं शिधा आणि गोडधोड देण्यासाठी रोख रकमेची मदत करून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे डीसीपी राजन माने यांनी प्रथमतः मकर संक्रांतीच्या शहरवासियांना शुभेच्छा दिल्या आणि आपल्या मनोगतामध्ये ते म्हणाले की आस्था रोटी बँक नेहमीच तळागाळातील लोकांना मदत करते. त्यांचं हे काम वाखाणण्याजोगं आहे. त्यांनी आस्था रोटी बँकेच्या सर्व सभासदांना यावेळी शुभेच्छा दिल्या.
गावची, आपल्या गावचे कर्नाटकमधून गरीब समाजाची औषधोपचार घेण्यासाठी येत असतात आणि त्यांना अन्नाची सोय, जेवण, अन्न जेवण हे महत्त्वाचं राहतं, पाणी. त्या दृष्टीनं आस्था संस्थेनं जे काम चालू केलेलं ते काम खरंच उत्कृष्ट काम आहे. आणि अन्नदान हे सगळ्यात, रक्तदान मोठंच आहे पण अन्नदान पण ते महत्त्वाचं आहे. आणि हेच जो ईश्वर आपल्याकडे बघतो, आपल्या हातून जे काय चांगलं काम असतं ते अन्नदान असतं, कुणाला पाणी देणं असतं, रक्तदान असतं. त्यातील जे आस्था संस्थेनं अन्नदान हे चालू केलेलं आहे, त्यांचं आम्ही खरंच ऋणी आहोत सोलापूरवासी हे सगळे. आणि या गावचे जे आलेले आहेत त्यांचा इथं फायदा होईल आणि त्यांचं जो पुण्य जे आहे, पुण्य काय कमवायचं तर हेच पुण्य आहे आणि ते हे कमवत आहेत. या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. आणि सर्व आमचे जे आहेत सिव्हिल हॉस्पिटल दवाखाने गेलेले त्यांनाही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांचे जे कुटुंब आहे ते लवकर जे दवाखान्यात बरे होवे आणि आपल्या आपल्या गावी जावे आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या संस्थेला मिळावे.
या प्रसंगी आस्था रोटी बँकेच्या सदस्या निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, संगीता छंचुरे, स्नेहा वनकुद्रे, नीता आकुडे, मंगल पांढरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, सुरेखा पाटील, सुवर्णा पाटील, माधुरी बिरादार, विद्या माने यांसह अनेक पदाधिकारी, सदस्य, संस्थेचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, पुष्कर पुकाळे आदींची उपस्थिती होती.
त्यांना दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शेंगापोळी, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शेंगापोळी आणि बाजरीची भाकरी, गरगट्टा भात, मसाला भात हे सगळं वाटप करत आहोत. मागे लगभग 9 वर्ष झाले हे काम चालू आहे आमचं आणि लोकंसुद्धा
जे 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 काय म्हणतात त्याला, जे वाटप करते लोकांची गर्दी आहे असं बोला.
वाटप करत असताना
महाप्रसाद जे वाटप करतो आज मकर संक्रांती आहे, ते वाटप करत असताना आणि ते सांगा काय काय केलं, परत एकदा सांगा, बोला.
नमस्कार, मी निलिमा हिरेमठ, आस्था फाउंडेशनचे अध्यक्ष. आज मकर संक्रांत, सोलापूरचे सिद्धरामेश्वरांचा यात्रा निमित्त आज आम्ही आस्था फाउंडेशनकडून शेंगा पोळी, बाजरीची भाकरी, चपाती, मसाला भात आणि गरगट्टा वाटप इथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये वाटप करत आहोत. इथे रुग्णांचे नातेवाईक खूप दूर दूर लांबून येत असते. आम्ही सगळे सण साजरा करत असतो, पण इथे कोणी म्हणजे लांबून असल्यामुळे त्यांनी गावी जाऊ शकत नाही. त्यानिमित्ताने आम्ही इथं आज रोजी सगळं महाप्रसाद वाटप करत आहोत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.